नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
दूध उत्पादकांना एकशे छत्तीस कोटी तीन लाख रुपये फरक रकमेचा लाभ, चेअरमन नविद मुश्रीफ. गोकुळ दूध संघामार्फत तब्बल एकशे छत्तीस कोटी तीन लाख रुपयांची उच्चांकी रक्कम एक ऑक्टोबर रोजी थेट प्राथमिक दूध संस्थांच्या बँक खात्यावर जमा केली जाणार आहे. ही रक्कम गेल्या वर्षी तुलनेत बावीस कोटी सदतीस लाखांनी अधिक असून यंदाची दिवाळी गोकुळ संलग्न सुमारे पाच लाख दूध उत्पादक सभासदांसाठी खऱ्या अर्थाने आनंददायी ठरणार असल्याचं प्रतिपादन गोकुळचे चेअरमन नविद मुश्रीफ यांनी केलं. गोकुळ दूध संघाच्या वतीने सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील अंतिम दूध दर फलक जाहीर करण्यासाठी गोकुळ संघाच्या ताराबाई पार्क कार्यालयात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेवेळी ते बोलत होते. चेअरमन नविद मुश्रीफ पुढे म्हणाले, एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत दूध पुरवठा केलेल्या म्हैस दूध उत्पादकांना सरासरी प्रति लिटर दोन रुपये पंचेचाळीस पैसे तर गाय दूध उत्पादकांना सरासरी प्रति लिटर एक रुपये पंचेचाळीस पैसे अंतिम दूध दर फलक दिला जाणार आहे. प्राथमिक दूध संस्थांसाठी प्रति लिटर सरासरी एक रुपये पंचवीस पैसे प्राथमिक दूध संस्थांसाठी प्रति लिटर सरासरी एक रुपये पंचवीस पैसे डिबेंचर पोटी गोकुळकडे जमा करण्यात येणार आहे. हिरक महोत्सवी विशेष दर फलक म्हैस व गाय दोन्हीकरिता प्रति लिटर वीस पैसे देण्यात आला आहे. गोकुळ दूध संघाने प्रतिदिनी दूध संकलन अठरा पूर्णांक एकोणसाठ लाख लिटरचा टप्पा पार केला आहे. तर लवकरच गोकुळ दूध संघ पंचवीस लाख लिटरचा टप्पा पूर्ण करणार असल्याचं सांगत चेअरमन नविद मुश्रीफ म्हणाले.
सीताफळ, अंजीर, गुलकंद, बासुंदी उत्पादन ग्राहकांच्या आवडी लक्षात घेऊन बासुंदीचे नवीन प्रकार उत्पादन व विक्री आपण चालू केलेली आहे. नवी मुंबई वाशी शाखा आणि पुणे शाखा योग्य जागा खरेदी करून तिथं स्वतःचा गोकुळचं प्लांट एक्सपान्शन करणे यासाठी प्रयत्न गोकुळचे चालू आहेत. दही प्रोजेक्ट वाशी नवी मुंबई येथे अंतिम टप्प्यात आले आहे, तिथेही लवकरात लवकर आपण उद्घाटन करत आहोत. वासरू संगोपन केंद्राद्वारे पाचशे वासरे तयार करणे, भविष्यातील योजना व सुधारणा, C N G pump, electric charging station उभारणे, भविष्यातील वाहनावरील खर्च कमी करणे, पर्यावरणपूरक ऊर्जा वापर वाढवण्यासाठी आपण करत आहोत. जुनी दूध तपासणी मिल्को टेस्टर, मिल्क अनालायझर मशीन बायबॅक योजना, संस्थांमध्ये जुनी मशीन घेऊन त्यांना बायबॅक पद्धतीने नवीन उच्च दर्जाचे मशीन पुरवणे ही आपण लवकरात लवकर त्याचा विचार चालू आहे.
यावेळी ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, बाबासाहेब चौगले, किसन चौगले, शशिकांत पाटील चुयेकर, प्रकाश पाटील, बाळासो खाडे, सुजित मिंचेकर, संभाजी पाटील, रणजित पाटील तसेच कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांच्यासह आदी संचालक उपस्थित होते. maza maharashtra news साठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.